एकीकडे राज्याच्या अनेक भागांमध्ये दमदार पाऊस बरसतोय. Solapur जिल्ह्यातील शेतकरी मात्र अद्यापही दमदार पावसाच्या प्रतीक्षेत आहे. दीडशे पेक्षा दीडशे टक्क्यांपेक्षा अधिक क्षेत्रावर खरीपाची लागवड करण्यात आलेली आहे. रोज आभाळ दाटून येत आहे, मात्र म्हणावा तसा पाऊस पडत नाहीये. त्यामुळे अनेक तालुक्यांमधील शेतकरी आता दमदार पावसाच्या प्रतीक्षेत आहेत. अक्कलकोट तालुक्यातील कर्जाळ गावातूनच ही परिस्थिती आहे आणि याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अभिषेक आदेप्पा यांनी.
Solapur जिल्ह्यामध्ये यंदा दमदार पावसाला सुरुवात झाली आहे. जवळपास एकशे पन्नास हेक्टरवर खरीपाची पेरणीही करण्यात आलेली आहे. सोयाबीन असेल, तूर असेल, भुईमुग असेल अशा विविध पिकांची लागवडही करण्यात आलेली आहे. मात्र गेल्या आठ दिवसांपासून Solapur जिल्ह्यातील जर आपण परिस्थिती पाहिली तर आठ दिवसांपासून आभाळ येत आहे, मात्र पाऊस हा होत नाही. या संदर्भातच आपल्यासोबत बोलण्यासाठी काही युवा शेतकरी आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात. दादा, कोणत्या पिकाची या ठिकाणी लागवड करण्यात आलेली आहे आणि किती किती एकर परिसरात आहे, काय सांगाल?
उडीद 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 आहे एक आठ एकर. अ, पाऊस नाही, आभाळ येते दररोज, पण पाऊस पडत नाही एकही दिवशी.
आता आपण पाहू शकतो जमीन कोरडी पडलेली आहे. शेवटचा पाऊस केव्हा झालाय काय सांगू शकेल?
एक पंधरा दिवसाच्या खाली, ते पण बारीक, मोठ्यानं पाऊस आलेलाच नाही अजून पण. अ, ओढा आला नाही, काय नाही, काय पण नाही. पाऊस मोठा आला तरच काय आहे, शेतकरी तेच आहे म्हणून.
एकंदरीत आपण पाहतोय जिल्ह्यातील बहुतांश तालुक्यांमध्ये अशाच पद्धतीची परिस्थिती आहे. बळीराजा हा दमदार पावसाच्या प्रतीक्षेत आहे. Abhishek Adeppa, Zee media, Solapur.
आणि दृश्य आपण सोलापुरातली पाहतो आहोत. साधारणतः पंधरा दिवसापूर्वी या ठिकाणी पाऊस झालेला होता, मात्र तोही दमदार असा नाही. त्यामुळे आता Solapur जिल्ह्यात दमदार पावसाची शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे. दीडशे टक्के क्षेत्रावर खरीपाची लागवड झालेली आहे. शेतकरी आता आभाळाकडे डोळे लावून बसलेले आहेत, मात्र दमदार म्हणावा असा पाऊस होत नाहीये. त्यामुळे पिकांची चिंता सध्या शेतकऱ्यांना सतावतीये. हे जे लागवड केलेलं पीक आहे, जे आधीच्या पावसात लावलेलं होतं, त्याची उगवण तर झालेली आहे, काहीशी वाढही झालेली आहे, मात्र आता पिकांची जोमदार वाढ हवी असेल तर आता सध्या दमदार पावसाची गरज आहे.